Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:39 सुरू होईल, तर अष्टमी तिथी 27 ऑगस्टला मध्यरात्री 2:19 समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट रोजी रात्री 12:01 रात्री 12:45 असेल. अर्थात आपल्याला 44 मिनिटाचा कालावधी कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याकरता भेटणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सोमवार 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा सजवायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे आपल्याकडे बाळगोपाळांची जी मूर्ती आहे त्याला आपल्याला पंचामृताने, गंगाजल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला त्यांना स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. बांगड्या कानातले, मुकुट, फुलांच्या माळा घालायच्या आहेत. श्रीकृष्णांना फुलांनी सजवायचं आहे. नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि झुलवा. लहान बाळाप्रमाणे श्रीकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमासुद्धा आपल्याला मागायची. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी साधी सोपी पूजाही करायची आहे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होतं असं पुराणामध्ये सांगितलं आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आता हे उपाय आपल्याला कधी करायचे आहेत? तर हा जो आपल्याला मुलांकरता उपाय करायचा तो एक तर तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. भर दुपारी तुम्हाला कोणतेही उपाय जे आहेत ते करायचे नाही आहेत. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर त्यांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, त्याचबरोबर पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात उपस्थित असलेले अनेक मसाले घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतात आणि सुख समृद्धी आणतात. या मसाल्यापैकी एक म्हणजे तेजपत्ता, त्याला तमालपत्र असं सुद्धा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तमालपत्र वापरल्याने व्यक्तीच्या घरात आनंद येतो. त्याचबरोबर वाईट नजर लागली असेल, बऱ्याचदा आपली मुलं बाहेर जातात किंवा अगदी घरच्यांची सुद्धा आपल्या मुलांना नजरही लागत असते आणि जर मुलांना नजर लागली तर ते हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, आजारी पडतात, बऱ्याचदा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा तेजपत्त्यापासून प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता अगदी दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. त्याच्यात सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तेजपत्ता. आपल्याला दोन तेजपत्ता ह्या उपायाकरता घ्यायचे. जे तेजपत्ता आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेलं किंवा फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. तसेच आपल्याला थोडंसं खडे मीठसुद्धा घ्यायचं आहे. खडे मीठ हे आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. आता हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकता. तर सर्वप्रथम आपल्या मुलांना आपल्याला आसन देऊन बसवायचं आहे किंवा तुम्ही पाटावर बसवलं तरी चालणार आहे. बसवताना त्यांचा चेहरा पूर्व दिशेला होईल अशा रीतीने तुम्हाला बसवायचं आहे. आणि तुमच्या एका हातामध्ये एक तेजपत्ता आणि थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे, पुन्हा दुसऱ्या हातामध्ये एक तेजपत्ता आणि थोडंसं खडेमीठ आपल्याला घ्यायचं आहे. आणि स्क्रीनमध्ये दाखवले त्या रीतीने तुम्हाला तुमचे हात जे आहेत क्रॉस करायचे आहेत आणि क्रॉस केल्यानंतर तुमच्या मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला 7 वेळा जसं घड्याळाचा काटा फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला हे 7 वेळा गोलाकारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. फिरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता आहे, नजर दोष असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव असेल, तो सर्व नष्ट झालेला, अशी सकारात्मक भावना आपल्याला आपल्या मनामध्ये असली पाहिजे आणि आपल्याला आपल्या मुलांवरनं ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. आता एका मुलाकरता केलेला उपाय दुसऱ्याकरता करता येणार नाही. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता ह्या उपाय करून झाल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावाच्या साईडला राहत असतील तर तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर तुम्हाला चुलीमध्ये जाळायचं. आता तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं, एक भांडं घ्या, त्यामध्ये 2 ते 3 भीमसेनी कापूरच्या वड्या प्रज्वलित करा आणि त्यामध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे तेजपत्ता आणि मीठ आहे ते आपल्याला जाळून टाकायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर आपण केला तर त्यामुळे आपल्या मुलांना प्रखरातली प्रखर लागलेली नजर आहे ती निघून जाते. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते सर्व निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हाच आपली प्रगतीही होत असते. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. फक्त काळजी तुम्हाला एवढी घ्यायची आहे की हा उपाय करताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे, की आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण जर तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका आल्या तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला कोणतंही फळ हे मिळत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.